Welcome मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the doctor Mitra या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आपण की वेट लॉस कसा करायचा, म्हणजे वजन कमी कसं करायचं. तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण वेट गेन कसं करायचं, होमिओपॅथिकच्या साह्याने नैसर्गिकरित्या वजन कसं वाढवायचं ते बघूयात. तर होमिओपॅथिकची पहिली मेडिसिन आहे अल्फा अल्फा मल्टोविट टॉनिक. आता हे टॉनिक प्रौढ व्यक्ती आणि लहान मुलांमध्ये कसं घ्यायचं ते बघूयात. अडल्टमध्ये 2 चमचा दिवसातून 3 वेळा घ्यायचं, शक्यतो दुधातच घ्यायचं किंवा पाण्यात. लहान मुलांमध्ये 1 चमचा दिवसातून 3 वेळा दुधात किंवा पाण्यामध्ये घ्यायचं. हे होमिओपॅथीचं टॉनिक साधारणपणे 3 महिन्यापेक्षा जास्त घेणे तेव्हाच फरक जाणवतो. आता होमिओपॅथीचं दुसऱ्या औषधाबद्दल बोलूया, अल्फाजिंग सुपर ड्रॉप. हे ड्रॉप प्रौढांमध्ये 15 ड्रॉप्स अर्धा कप पाण्यात दिवसातून 3 वेळा द्यायचं आहे आणि लहान मुलांमध्ये 10 ड्रॉप्स अर्धा कप पाण्यात दिवसातून 3 वेळा द्यायचं आहे. आता याचं कालावधी साधारणपणे 3 महिने किंवा त्यापेक्षाही जास्त दिवस घेणे. आता हे दोघंही होमिओपॅथी औषधी घेतल्याने आपल्या शरीराला काय काय फायदा होतो ते बघूयात. नैसर्गिकरित्या वजन वाढवण्यास मदत करते, भूक वाढवते, थकवा, अशक्तपणा, भूक न लागणे यावर उपयुक्त, पचनक्रिया सुधारते व कमजोरी कमी करते. आता या होमिओपॅथिकच्या औषधी कोणत्या व्यक्तींनी टाळाव्यात ते बघूयात. गर्भवती व स्तनदा महिलांनी, म्हणजे ब्रेस्ट फिडिंगच्या महिला करता त्यांनी टाळाव्यात. 5 वर्षाखालील मुलांना डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय देऊ नये. औषधं घेतल्यानंतर लगेच चहा किंवा कॉफी घेऊ नये, याचा परिणाम कमी होतो. जास्त प्रमाणात ओव्हरडोस घेऊ नये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डायबिटिक, थायरॉईड आणि हार्मोनल प्रॉब्लेम असलेल्या पेशंटनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय घेऊच नये. या होमिओपॅथिक औषधांमध्ये साखरेचं प्रमाण जास्त असल्याकारणाने शुगरच्या पेशंटनी लांबच राहावे.